पक्षाचा ग्राफ संघटनेचा ग्राफ वाढत गेला आहे आणि त्याच्यामुळं दोन खासदारांपासून आज तिसऱ्यांदा लोकसभा त्या ठिकाणी आम्ही जिंकलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्यातल्या जशी जशा निवडणुका येतील त्यावेळेला भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि कमळच असेल अशा प्रकारचा आत्मविश्वास त्यातून त्यांचा देण्याचा प्रयत्न कुटुंबामध्ये मला वाटत अमित भाईने कुटुंब प्रमुख या जाणीवेतन भावनेतन मार्गदर्शन केलं आणि कार्यकर्त्याच्या छोट्या मोठ्या कुरबुरी असतात महायुती म्हटलं की थोड्याशे दुसरी सीट असली तर थोडी नाव उमेदपणा असतो परंतु त्यांनी हे का आहे हे कशासाठी आपण राज्यासाठी देशासाठी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच स्वतःसाठी जगत नाही कधीच स्वतःसाठी काम करत नाही ही भावना पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केली आणि तोच विचार घेऊन आज कार्यकर्ता मुंबईतल्या का गल्लीबोळात जाणार आहे आणि सगळ्या गोष्टींना मोठमाती देऊन फक्त या ठिकाणी महायुतीचा झेंडा कसा फडकेल याची काळजी घेणार महाविकास आघाडीने जे आहे ते केलं असं म्हटलं जातं मग यामिनी जाधव यांनी ज्या पद्धतीनं कार्यक्रम करून गोष्टी वाटली विरोधकांनी आता सवाल उपस्थित केला नाही या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षप्रमुखांनी त्यांनी खुलासा त्या ठिकाणी दिलेला आहे त्याच्यामुळे या विषयाबाबतीत त्यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे